तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट दाखवतो मी. हे बघा ना, शेतकऱ्याने जगावं कसं का जगूच नाही. तो माहिती ना, सध्या अवकाळी पाऊस पडलेला आहे. तर हे कांदे बघा, हे कांदे, हां, हे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, हे कांदे आहेत आणि हे सडलेले कांदे आहेत. पाऊस एवढा आला आहे ना, भयानक परिस्थिती. तुम्हाला दाखवतो, हे माझ्या शेतातलंच आहे. हे बघा, ठीक आहे, हा कांदा मी उचलतो, हा बऱ्यापैकी आहे, तुम्हाला दाखवतो मी. माणसंसुद्धा मिळत नाही आणि अशी परिस्थिती आहे. हे बघा, हा चांगला माल आहे, हा तुम्हाला दिसतोय ना, हा चांगला माल आहे. पण तुम्हाला आता ना लय भयानक दाखवणार आहे मी. हे पाहिलं का? हे बघा, आता वास आहे ना, वास पूर्ण सडलेला, कांदा सोडून गेला हा. इथं आम्ही एक प्रकारे कांदा टाकलेला होता मित्रांनो. जवळजवळ ना आता सकाळपासून तीन चार दिवसापासून मी मेहनत करतोय शेतामध्ये. आणि विशेष म्हणजे हा माझाच शेतातलाच कांदा आहे. तर परिस्थिती एवढी भयानक आहे ना, हा दिसतोय का मित्रांनो? इथं तुम्ही पाच मिनिट थांबणार नाही. तुम्हाला आता एक कांदा म्हणजे एवढा सडलेला आहे, तुम्हाला दिसतोय का बघा, अशी माशा सुद्धा बसत नाही, ते सुद्धा विचार करतात त्याच्यावर काय बसावं. आणि जो पाण्यात सापडला ना, जो म्हणजे एवढा पाण्यात सापडलेला ना हा कांदा की थोडाफार वाचलेला आहे. हे बघा, याला तुमच्या भाषेत गोणी पोती काय म्हणतात, तीशक भरलेली. आणि या हे जे शेत आहे माझं, हा जो तुमच्या भाषेत एक तुकडा म्हणू शकतो आपण, एक स्क्वेअर फूट हा जो सॉरी स्क्वेअर फूट नाही, हा स्क्वेअरमध्ये जो दिसतोय ना तुम्हाला, इथं आम्हाला ऐंशी असं गोणी भरतात, ऐंशी गोणी भरतात. यावेळी फक्त इथं तीस भरलेले आहेत. एक मिनिट, थोडा घाम पण मला जास्त येतोय, वातावरण तसं आहे म्हणून. तर जवळजवळ पन्नास गोणींचं नुकसान आमचं या शेतामध्ये झालेलं आहे. हे दिसतात फक्त तीस गोणी आहेत, तीस पन्नास असे सडून गेलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला मी अजून पण दाखवतो, एक मिनिट. ही आमची आई आहे ना, हे बघा अशी गोळा करते, माणसंसुद्धा मिळत नाही. हे बघा, हे बघा ना, पूर्ण शेतभर हे तुम्हाला दिसतंय का? हा कांदा फेकलेला आहे मी वाळण्यासाठी. हा बघा, ह्याच्यात किती सडणार आणि किती कामात येणार माहिती नाही. हे बघा ना, हा महापूर आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, तुम्ही बघा ना, हे बघा, हे बघा पूर्ण फेकलेलं आहे. इथं नाही बरं का, इथं वकडी वरती पण आहे. ते दोन अजून जे आहेत ना तिथं ते चेक करायचे आहे मला. तिकडे भरपूर कांदा आहे माझा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण लोकांचं कल्याण करत आलो, पण भगवंत ना <laughs> म्हणावं तर आम्हाला आमच्या बाबतीत असं का वागतो तेच कळत नाही. अवकाळी पाऊस आलेला आहे, मेचा महिना आहे आणि एवढं भयानक नुकसान झालेलं आहे. चार महिने घरची अक्षरशः राबतात आणि नंतर अशी परिस्थिती निर्माण होते. तुम्हाला अजून दाखवणार आहे मी, इथं हायलाईट आहे अजून तर ब म्हणजे सॉरी इथं टेरर आहे अजून तर मूवी तुम्हाला बघायचं आहे. हे बघा, इथून आम्ही काही पोती आवरली, चाललेला मला बरंच आवरला. इथं आता काही मेंढ्या वगैरे चरल्या असतील तर मला माहीत नाही. तुम्हाला मी अजून दाखवतो बरं का, अजून महापूर दाखवतो तुम्हाला की अजून किती नुकसान झालेले आहे असं. इथं तारी आहे, तारीच्या खाली मी कॅमेरा घेणार नाही, इकडून घेतो. एक व्हायचं कारण म्हणजे ना अचानक आलेला पाऊस कळलंच नाही, अर्धा तासात जमा झाला, कागद भेटला नाही, ताडपत्री भेटली नाही झाकण्यासाठी. ऊन होतं कडक, मेच्या महिन्यात पाऊस येत नाही सहसा. शेवटच्या मेच्या शेवटच्या हप्त्यात आठवड्यात हा पाऊस येतो, येत नाही तो, आणि एवढा पण येत नाही तो, रात्रभर चालला म्हणे. आणि तो पाच सहा दिवसापासून चालू आहे. हा दाखव तुम्हाला, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा हे थोडाफार वाचलेला आहे. आता इथं बी जवळजवळ असे ना वीस का पंचवीस गोणी भरतात, चार पाच गोणी दिसत आहेत, दहा पंधरा गोणीचं असं नुकसान हे दिसत असेल तुम्हाला. काय करतील घरात, घरातले आई आणि वडीलच होते, माणसं नाही आहेत. आणि धावपळीत किती पळणार आहेत ती, कमीत कमी हा सात आठ ट्रॅक्टर कांदा या. अजून दाखवतो तुम्हाला मी, बघा तुम्हाला दिसतंय का? त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यावर धावपळ जेवढी होती कागद पण होता त्यांच्याकडं, आणि पाऊस एवढा भयानक आला आणि त्यांनी या झाडाच्या आडोशाला ठेवलं. पण पाऊस जर आला आणि तो जर एवढा जोरात पाऊस आला आणि तो जर असं जर पाणी वगैरे आलं तर तुम्ही कांदे वगैरे वाचू शकत नाही. आता यांची परिस्थिती मला काय माहीत नाही. दिसतंय का? बाकी वाहून गेला, पडलेला आहे. आता तो किती वाचलेला आहे काय माहिती, दिसतोय तो वरून. पूर्ण महापूर आहे, पूर्ण महापूर आहे. दिसतंय का मित्रांनो हे शेत? हे पूर्ण महापूर आहे, कांद्याचा महापूर आहे. शेतकऱ्यांनी जगावं तर कसं जगावं? निसर्ग साथ देत नाही, व्यापारी साथ देणार नाही.
कोणीच साथ देणार नाही. आणि शेतकरी एक दिवस असंच राहणार आहे का मरणार तेच कळत नाही. भयानक काम आहे. सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, शेती जरी करा शेती जरी करा पण शेतीमध्ये तुम्हाला तेवढं प्रॉफिट खरं नाही आहे, तुमचा लॉस पण खूप जास्त आहे. आता काय सकाळपासून मी बरीच घाण अक्षरशः मी पण एक चांगल्या जागेवर जॉब करतो, पण अक्षरशः तुम्हाला माहिती आहे का एवढ्या घाणीत ना सल्लेला कांदा मी उचलला दोन चार दिवसापासून. कारण काय असतं, ज्याचं जातं त्याला माहिती आहे असं महत्त्व. घाम हा ज्याचा त्याचा गेलेला असतो. वडिलांनी आईवडिलांनी एवढे घाम कष्ट केलं आणि अशी परिस्थिती. आता बघा हा किती सल्लेला आहे, बघा तुम्ही किती नुकसान आहे बघा, कमी आहे का. ह्याच्यापासून अर्धा किलोमीटरसुद्धा कोणी येत नाही, एवढा घाण वास येतो. आणि हे पूर्ण दीड दोन एकर पर पर्यंत सुरू आहे, पसरलेलं आहे. हे बघा आता इकडून गाडा येते, गाडं बैल, गाडी बैल आली ना, आता हे थोडेफार राहिले उचलून घेऊ, कारण आपला नशीब आहे शेवट हेच असणार आहे, बाकी काही नाही. आता येणार बघा गाडा बैल. आता तुम्हाला अजून एक परिस्थिती दाखवतो मी. कांदा खराब झालेला बघा कशी परिस्थिती असते बघा. हे गोणी ना गोणी, असं म्हणून डायरेक्ट पाणी पडतंय खाली, पाणी दिसतंय का? याचा अर्थ हा कांदा खराब झाला आहे. तो आता मार्केटला जातो का नाही काय माहीत. बाकी चांगलं दिसतंय, पण पाणी येतं कुठून? कारण कांदा सहसा पाणी येत नाही कांद्यामधून. कसं पाणी पडतंय बघा, याचा अर्थ कांदा बऱ्यापैकी खराब झालेला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी जगावं तर कसं जगावं, कारण हा जो सल्लेला माल आहे ना, हा दिसतोय का तुम्हाला? हा सल्लेला माल, ठीक आहे. हा असेल हा हा सल्लेला माल तुम्हाला आता उजेडात दिसत असेल. हा एक आम्ही खाणार, शेतकरी आम्ही खाणार आहेत. आणि जो चांगला माल आहे ना तो व्यापाऱ्यांना पाठवणार आहेत. आणि ते व्यापारी काय करतील माहिती आहे का, तसा भाव देणार नाही. ते म्हणतील माल तुम्हाला खराब आहे. शेवट नशीबच असतं ना ते आपल्याला, आमच्या आम्ही पिकवून आमच्या नशीब शेवट हेच असतं. तर असा हा कांदा तिकडे जाणार आहे मार्केटला आणि हा सल्लेला आहे पूर्ण. आता बघू काय अवस्था आहे. त्या मित्रांनो, शेतकऱ्यांकडून जर काही वस्तू घेता असाल ना, रेट करू नका अजिबात, कारण खूप मेहनत असते. ठीक आहे, ठेवू का? घ्या तुमचा निरोप. जय शिवराय.